मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून तेजस्विनी पंडित हिला ओळखलं जातं. अभिनेत्री तेजस्विनी पंडित सोशल मीडियावर कायम सक्रिय असते. सोशल मीडियावर अनेक जण तिला कमेंट करत लग्नाची मागणी देखील घालत असतात. मात्र तेजस्विनी पंडित लग्न का करत नाहीये, तिचे लग्नाबद्दलचे विचार काय आहेत, याबद्दल तिने दिलखुलास भाष्य केलं आहे. अभिनेत्री तेजस्विनी पंडित म्हणाली, आतापर्यंत तसा जोडीदार मिळालेला नाही, कारण त्याच्यासोबत मला सेटल व्हायला आवडेल, कारण खूप वेळा कॅपेबिलिटीचा विषय येतो. म्हणून मी म्हटलं लग्न केल्यानंतर स्त्रीला पूर्णत्व मिळत नाही. तर आता इतकी वर्ष झाली माझे पैसे मी कमवते, माझा स्वतःचा एक व्यवसाय आहे, माझ्या कुटुंबाची मी काळजी घेते, माझ्या आईला कसलीही कमी पडू देत नाही. मी आजही काही संस्थांना मदत करू शकते, तेवढं देवाने मला दिलेलं आहे. तर मग मला असं वाटतं मी सगळ्याच गोष्टी करत आहे. हे जेव्हा होईल, जेव्हा मला एखादी व्यक्ती आवडेल, माझी आर्थिक आणि भावनिक गरजा पूर्ण करण्यासाठी सहभागी होईल, तेव्हा मी लग्नाचा विचार करेन. आता तरी मी लग्नाचा विचार केलेला नाहीये. मी एकटी आणि आनंदी आहे, असं अभिनेत्री तेजस्विनी पंडित म्हणाली. या दरम्यान तेजस्विनी पंडितने 16 डिसेंबर 2012 रोजी तिचा बालपणीचा मित्र भूषण भोपचेसोबत लग्न केलं होतं. पण हे लग्न फार काळ टिकलं नाही. त्यांचा घटस्फोटही झाला. घटस्फोटानंतर तेजस्विनी पंडित वयाच्या 39व्या वर्षीही एकटी आयुष्य जगत आहे. तर अभिनेत्री तेजस्विनी पंडित तुम्हाला आवडते का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगावं. अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.